नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली तीनशे नऊ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली एकशे सत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल.